श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज सोमवार गणाधीप संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येत असते. प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचे वेगवेगळं महत्त्व आहे, पण आज कार्तिक महिन्यातील गणाधीप संकष्टी चतुर्थी आहे. विघ्नहर्ता श्री गणेश यांची आपण या दिवशी सेवा करत असतो, मनोभावे पूजा करत असतो. त्यांना आपण वेगवेगळे प्रकारचे प्रसाद अर्पण करत असतो किंवा काही उपाय देखील करत असतो त्यांना प्रसन्न करण्यासाठी. असेच आज आपण काही उपाय देखील करणार आहे. त्याने श्री गणेश तर प्रसन्न होतील, पण घरातील वातावरण, दररोजची भांडणे, अडचणी, घरातील सर्व दोष असतील किंवा देवदोष असेल किंवा शत्रुत्रास असेल किंवा वास्तुदोष असेल, दारिद्र्य असेल, सर्व काही याने नष्ट होणार आहे. मुलांची, पतीची प्रगती याने होणार आहे. तर आज मी तुम्हाला तुमच्यासोबत असा एक व्हिडिओ शेअर करणार आहे छोटासा, जेणेकरून तुमच्या घरातील सर्व काही दोष असतील, त्रास असतील, सर्व काही नष्ट होणार आहे. घरामध्ये सतत चिडचिड होत असेल किंवा काही त्रास होत असतील, तुम्हाला मानसिक त्रास असेल, काही तुम्हाला आजारपण असेल किंवा काही शत्रू तुम्हाला त्रास देतात किंवा तुमच्या घराला नजर लागलेली असेल किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये काही त्रास होत असेल किंवा व्यवसाय थांबलेला असेल, अजिबात प्रगती होत नाही, पैशाची बचत होत नाही, अनावश्यक खर्च वाढत जातो किंवा काही ना काही कारण घरामध्ये सतत येत असते किंवा काही चिडचिड होत असेल, घरातील कोणत्याही व्यक्तीला काही त्रास असतील तर या दिवशी तुम्हाला उपाय करायचे आहे. बघा, या दिवशी आपण चंद्राची पूजा केली ना तर आपण असं म्हणतात की श्री गणेशाचे दर्शन झाल्यासारखं आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी आवर्जून चंद्राची पूजा करायची आहे. आता मी तुम्हाला सांगत आहे की कापरासोबत कोणत्या वस्तू तुम्हाला संध्याकाळी जाळायच्या आहेत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला पाहूयात आपण की कोणत्या अशा वस्तू आहेत ते आपल्याला संध्याकाळी जाळायच्या आहेत. आरतीच्या अगोदर जाळा किंवा आरती झाली श्री गणेशाची त्याच्यानंतर तुम्ही जाळू शकता. तर तुम्हाला बघा, सकाळीच तुम्हाला सर्व घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला लादी पुसून घ्यायची आहे, मुख्य दरवाजा आहे तो साफ करून घ्यायचा आहे, घरातील काही जाळे जळमाटे असतील ती स्वच्छ करून घ्यायची आहेत. कुठं काही तुम्हाला किंवा देवघर असेल तिथं तुम्हाला स स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्व काही देवघराची खालची सा बाजू असेल किंवा साईडला काही कचरा असेल ते सर्व काही तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. शिळी फुलं असतील म्हणजे बघा सुकलेली फुलं ती घरात अजिबात ठेवायची नाही, त्याने तुम्हाला खूप त्रास होतो किंवा त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती शोषली जाते. त्यामुळे तुम्हाला हे सर्व साफ करून घ्यायचं आहे, सगळं निर्मलला टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सकाळची पूजा ती आवरून घ्यायची आहे. श्री गणेशाला तुम्हाला मूर्ती असेल तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून फोटो घ्यायचा आहे आणि तुम्हाला हार घालायचा आहे, फुले व्हायची आहे, सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपतीची काही स्तोत्र आहेत, काही मंत्र आहेत ते देखील तुम्हाला बोलायचे आहे. जर तुम्हाला असं नसल बोलणं होत तर तुम्ही मोबाईलवर श्रवण करू शकता किंवा तुम्ही असं एखादं रेकॉर्डिंग असेल ते तुम्ही चालू करून तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण होईल अशा पद्धतीने तुम्ही काही मंत्र देखील बोलू शकता. किंवा तुम्ही एकशे आठ वेळा किंवा तुम्ही अकरा माळी किंवा अकरा वेळा जरी तुम्ही श्री गणेशाचा जप केला म्हणजेच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तुम्ही हा जरी मंत्र अकरा वेळा किंवा एक वेळा जरी तुम्ही बोलला तर या मंत्रामध्ये खूप अशी पावर आहे किंवा या मंत्राने तुमच्या घरातील वातावरण शुद्ध होईल आणि श्री गणेशाचा खूप म्हणजे खूप असा प्रभावशाली मंत्र आहे. तुम्ही हा मंत्र तुम्ही अकरा वेळा तरी जरूर म्हणा किंवा ओम ग गणपते नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही बोलू शकता. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी आरती झाल्याच्या नंतर किंवा अगोदरसुद्धा तुम्ही तिन्ही सांजेला हा उपाय करू शकता. तुम्हाला बघा मातीचं एक भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही इतर वेळेस जो कापूर जाळता घरामध्ये ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये बघा तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी सुक सुक्कं खोबरं असतं त्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती तुम्हाला पाच अख्खा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे, पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला दोन लवंग घ्यायचे आहेत. बघा फुल असलेल्या दोन लवंग घ्यायच्या आहेत. ते तुम्हाला त्या कापरा ह्याची खोबऱ्याची वाटी आहे त्या वाटीवरती कापूर लवंग ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी असते ना, पिवळी मोहरी तुम्हाला कुठं पण भेटते, पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीमध्ये खूप असे नकारात्मक शोषून घ्यायची शक्ती आहे. तुमच्या घरामध्ये अजिबात नकारात्मक वातावरण राहणार नाही. ही पिवळी मोहरी जर तुम्ही जाळली किंवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरून जर तुम्ही बाहेर फेकून दिली किंवा तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती आहे किंवा मुलांवरून जर तुम्ही पिवळी मोहरी उतरून टाकली तर खरोखर याचा प्रभाव होतो आणि तुमच्या घरामध्ये वातावरण प्रसन्न तर राहील, पण काही वाईट शक्ती आहे ते तीसुद्धा नष्ट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक चिमूट घ्या किंवा एक चमचाभर तुम्ही पिवळी मोहरी कापराची वडी आहे त्याच्यावरती तुम्हाला टाकायची आहे. कापराची वडी, परत लवंग आणि खोबऱ्याच्या वडी ज्या आहेत त्याच्यावरती तुम्हाला हे टाकायचे आहेत. आणि ही तीन वस्तू ज्या आहेत ज्या घरामध्ये किंवा ज्या रूममध्ये तुम्हाला नकारात्मक वातावरण वाटतं किंवा तिथं प्रसन्न अजिबात वाटत नाही, एखादा कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे जाळायचं आहे किंवा तुम्ही देवाच्या समोर जाळू शकता किंवा मुख्य दरवाजामध्ये सुद्धा जाळू शकता.
हे जाळत असताना तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र तुम्हाला जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि सर्व घरातील खिडक्या दरवाजे उघडे ठेवायचे आहेत आणि पूर्ण घरामध्ये तुम्हाला हा कापूर जो आहे फिरवायचा आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला बाल्कनीत किंवा दरवाजात तुम्हाला हे ज जाळं ठेवायचं आहे. त्याचबरोबर ही जळल्याच्या नंतर तुम्हाला निर्मल्यात फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने छोटासा व्हिडिओ होता, मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तुम्ही या पद्धतीने कापूर जाळा आणि तुमच्या घरातील सर्व त्रास, शत्रू त्रास असेल, दारिद्र्य असेल, रोजची कटकट, भांडणे सर्व काही याने नष्ट होणार आहेत. कापरामध्ये खूप अशी शक्ती आहे, त्यामुळे तुम्ही दररोजसुद्धा घरामध्ये कापूर जाळत जावा. या पद्धतीने तुम्हाला कापरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच दुसऱ्यांसोबत शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.